मित्रांनो, कन्या राशीच्या स्त्रीचं मन आणि तिचं प्रेमातलं खरं रूप कसं असतं ह्या विषयावर आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कधी तुम्हाला असं वाटलं का की कन्या राशीची मुलगी म्हणजे एक गूढ पुस्तक आहे, ज्याचं प्रत्येक पान वाचायला हृदय आणि संयम दोन्ही लागतं? ती बाहेरून शांत, सुसंस्कृत आणि परफेक्ट दिसते, पण तिच्या मनात भावना, प्रेम आणि विचारांचं एक संपूर्ण विश्व असतं. आज आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीच्या स्त्रीचं मन काय विचार करतं आणि ती प्रेमात कशी असते, त्यांचेच गुपित, ती कोण आहे, पर्स पर्सनॅलिटी ओव्हरव्ह्यू. कन्या राशी म्हणजे पृथ्वीतत्वाची रास, स्थिर, विचारशील आणि प्रॅक्टिकल. तिचं शासक ग्रह बुध आहे, म्हणून ती बोलण्यात, विचारात आणि निर्णयामध्ये अत्यंत बुद्धिमान असते. ती एकदम नीटनेटके, परिपूर्ण आणि स्पष्ट जीवन जगून इच्छिते. ती सगळ्यांची काळ काळजी घेते, पण स्वतःच्या भावना लपवते. तिचं मन काय विचार करतं? ती प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करते. का, कसं, योग्य आहे का? भावनावर नव्हे तर तर्कावर चालणारी मुलगी. पण तिचं हृदय मात्र खूप संवेदनशील असतं. ती दुखावत दाखवत नाही, पण मनातून ती खूप प्रेमळ असते. ती सतत स्वतःला आणि आजूबाजूच्यांना जग सुधारायचं प्रयत्न करत असते. परफेक्शन हेच तिचं वैशिष्ट्य आणि कधीकधी त्रासही असतो. ती नात्याकडे कशी बघते? कन्या राशीची मुलगी नातं म्हणजे जबाबदारी समजते. ती खेळ म्हणून रिलेशनशिप करत नाही. ती एकदा कोणावर प्रेम केलं की ते पूर्ण मनाने करते. ती तुमचं जीवन स्थिर बनवते, पण त्याचवेळी तुमच्याकडून प्रामाणिकपणा अपेक्षित असतो. खोटेपणा आणि अस्थिरता या दोन्ही गोष्टी ती कधीच सहन करू शकत नाही. ती प्रेमात पडते तेव्हा सुरुवातीला ती जपून वागते. ती पटकन I love you म्हणणार नाही, पण कृतीतून दाखवेल. ती तुमच्यासाठी वेळ काढेल, काळजी घेईल आणि तुमचं आयुष्य नीटनेटकं बनवेल. तिचं प्रेम शांत असतं, पण खोलवर जातं. ती तुमच्या आयुष्यात स्थिरता, शिस्त आणि शांती आणते. ती नात्याला पवित्र समजते. एकदा जुळलं की कायमचं जपते. ती काय अपेक्षा करते? कन्या राशीची स्त्री मोठ्या अपेक्षा करत नाही. तिला फक्त हे हवं असतं, तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवा, तिच्या मेहनतीचा आदर करा आणि तिच्याशी प्रामाणिक राहा. तिला भावनिक सुरक्षितता हवी असते. तिला दाखवायचं नाही, पण जाणवायचं असतं की तुम्ही तिच्या पाठीशी आहात. ती नात्यात कशी वागते? ती नात्यात केअर गिव्हर असते. तुमच्या सवयी, आवडी, वेळ सगळं ती लक्षात ठेवते. ती कधी कधी सुधारणा सुचवते, टीका करते, पण ते नातं परिपूर्ण बनवण्यासाठी असतं, कमी लेखण्यासाठी नाही. ती प्रेमाने मार्गदर्शन करते, कधी उघडेपणे नाही, पण कृतीतून. ती खुश कशी होते?
ती जास्त खर्चिक नाही, तिला भावनिक गेस्चर जास्त भावतं. एक धन्यवाद, एक तू खूप छान करतेस किंवा एखादा छोटा सरप्राईज नोट ही तिच्या हृदयाला स्पर्श जातात. तिला इम्प्रेस करायचं असेल तर तिच्या वेळेचा आणि प्रयत्नांचा सन्मान करा. ती मोठ्या शोपेक्षा प्रामाणिक वाईब्स ओळखते. ती दुखावली तर, जर तिला दुर्लक्ष केले, खोटं बोललं किंवा आदर नाही दाखवला तर ती गप्प राहील, पण मनातून दूर जाईल. ती आवाज करत नाही, पण तिचं शांत होतं म्हणजेच the end. ती पुन्हा विश्वास ठेवायला वेळ घेते, कारण ती नात्याला खेळ समजत नाही. म्हणूनच कन्या राशीची स्त्री म्हणजे शांतता, समज आणि प्रेमाचं सुंदर मिश्रण आहे. ती बाहेरून स्ट्रॉंग आणि आतून इमोशनल असते. ती नातं मागत नाही, ती समजून घेणे मागते. जर तुमच्या आयुष्यात कन्या राशीची स्त्री असेल तर तिला सांगा, तू माझं आयुष्य अधिक सुंदर करतेस. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, कन्या राशीची स्त्रियांचं खरंच विशेष आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.